लय दूर लागते. चला नमस्कार. काल काल संध्याकाळी टायमिंगला व्हिडिओ टाकला होता का बोताजी. चिवडा खातोय. बायकोनी प्रेमाने चिवडा बनवलाय खायला.
बनवताना तर नाही नवऱ्याला पटला,
हं.
पण आता मटक्या मार मारू खायला लागला. म्हणे शेंगदाणच भाजलं नाही, आमकच झालं नाही, तमकच झालं नाही.
मला वाटतं तसं.
अगं जास्त मग सात आठ चपात्याचं मळ शेंगदाण भाजलं हे झालं का, खरपूस झालं का?
हं.
हा
हां
असं कुरकिने वाजतंय का?
वाटते ना.
हम्म बघ बरं. तुम्ही म्हणा भाजलंच नाही ते असंच नाही तसंच नाही.
मस्त लागतो चिवडा. आज लाडू बनवले आहेत, करंजी लाडू खास दाजीला सुधारायसाठी. दिवाळीच्या निमित्ताने करंजी लाडू, शंकरपाळी, चकली, अजून काय बनवलं?
मस्त बनव. शंकरपाळी, चिवडा, लाडू,
खाऊन दाजी सुधारला पाहिजे दोन चार दिवसात.
परत शंकरपाळी, चिवडा, लाडू, शंकरपाळी, चिवडा, लाडू, काठी शेव, करंजी.
दिवसभर काम चालू होतं कंपाऊंड. किती दिवस झालं दाजी घरी? पाच दिवस झालं कंप्लीट. बुधवारपासून घरी, सोमवार उद्या, आज रविवार, पाचही दिवस काम चालू होतं. तरी उद्या दिवसाचं काम राहिले अजून, एका दिवसाचं काम राहिलं.
तुमच्या दाजीला भेळीचा नाद आहे
हां
म्हणून दाजीला भेळ खा किती खायची तेवढी.
दिवाळी आली तरी दाजी अजून नटला नाही आणि बायको तर कवा नाही काय माहीत कपडे नाही.
बया अवघड
अवघड आहे म्हणजे काय,
बायकोलाच म्हणते या. तुम्हीच घेऊन जायचं बायकोला लुगडं आणायचं.
सारा ढिगारा लागलाय ना लुगड्यांचा, आणि काय आणायची आणावं म्हणतोय मी. सांगा तुम्ही. तसं नवे कपडे पाहिजे नाच लक्ष्मीपूजन दिवशी. बायकोला बी साडी पाहिजे, मला बी कपडे पाहिजे. होय.
मला आणली मागच म्या. तुम्ही आणले नाही होय मला पिवळी साडी
हा
लाईट कलरची. जम्पर बी शिवला मी.
त्याचा
मग
कामाला लय दुखत आहे बरं का. बस सकट वाटाणा दिवसभर चालू होतं काम. मागल्या वर्षी तर अजिबात दिवाळी केली नव्हती.
दोन वर्ष केले नव्हते,
हम्म
त्याच्या मागल्या वर्षी बी नव्हते केले.
करायचं म्हणजे तेव्हा माणसं लागत होती.
माणसं बी परत घराचं काम चाललं होतं त्याच्या गेल्या वर्षी.
हम्म हा
आणि कुठं दिवाळी करायची गेल्या वर्षी नव्हती केली. काहीतरी ताना ताण असते माणसा माग.
पण ह्या वर्षी दाजीला आठ दिवस सुट्टी मिळेल ना आधीच. सामान बी आणलं, सगळं काय केलं.
अजून भाकरी व्हायच्यात, चपात्या व्हायच्यात चुलीव, जेवणाची तयारी अजून व्हायची. जरा बाहेर काढून ठेवू का गडी बघ,
दांड.
जोर लागत आहे मारणाचा. आहे का फिरतोय वारा.
माझं कंबरटन तीन लय दुखायला लागले बघ.
आता सोपं आहे कधी करायचं, दुकान नाही तर काय होईल.
झोप वाटायला लागले मला आता.
झोप मग.
स्वयंपाक करायचा आहे.
आता लय भारी झाले पटांगण मस्त पैकी, सपार काढलं, कंपाऊंड केलं, पटांगण झालं ना ज्याला. बेळ चवदार लागते बरं का चांगली.
बरं तुम्ही उठता का? चपात्या करायच्यात मला तिथं.
हे काय उठायचंच आहे मला, चपात्या करायची आज बायकोला इथं बसून.
झोपाव म्हणलं होतं घडीभर. ह्या का शिलाई मशीनचं पैसे आल्यात आहे.
हो मग
हे तुम्हाला कपड्याला धरा, दाजीला देते कपड्याला पैसे भावा बहिणी. उद्या देते, आता नको राहू दे.
फटाकड्याला
आता थोडीच कपडे आणायला जायचं.
फटाकड्याला
हम्म
फटाकडे फटाकड्याला म्हणून
फटाकड्याला फटाकडा आणायचं आपलं शंभर दीडशे रुपयाचं.
मग एक काम करू ना आपण, टिकल्याची डबी जा ना फक्त एक.
<laughs> बाद झाली तेवढी एक आणायची ना हाताने सातशे वाजवायची. बघू
काय आहे माहिती आहे का, दरवर्षी मी फटाकड्याच्या दुकानात जाणार, म्हणणार एवढे घ्यायचे तेवढे घ्यायचे, भाव कमी करा. तीन पी आणि ह्या वेळेस तर तीन हेलपाडं मारलं दाजी फटाकड्याच्या दुकानात.
तवा तवा आणा म्हणावं ह्याच्यावर ठेवाय तवा. बोलतो पाटणच खाली टाकू वाटायला लागलं. ए शिवन्या, ए उशी आण ग, उशी आण, उशी एक. मिशनीवली मिशनीच्या खुर्चीवली उशी आहे ना ती उशी आण इकडं मला जरा घडीभर पाटण खाली टाकू दे. लोक झोपले अजून, आमचं जेवण नाही.
जेवण नाही,
आमच्या इथं आठ वाजता सात वाजता लोक हातरुणात फिरते.
झोपली लोक.
तवा ही घेऊन ये तू, आण तू तू आण तू टीव्ही बंद कर जरा घडीभर. आणि उशिरा जेवलं की पोटात दुखतंय माझ्या तर. तू घेऊन ये. अयो अरे देवा, उशिरा जेवण
चला जाऊन दे बाबा ना बहिण, काय अजून स्वयंपाक व्हायचा.
उशिरा जेवण केलं की पोटात दुखतं माझं. जेवण
जरा चिवडा खाऊशी वाटला होता म्हणून खाल्ला. दाजी आज दिवसभर दमून गेला काम करून करून, आणि बायको दमून गेली, सोपं नाही.
पळपूट बेलणं हे घेऊन ये सगळं
अरे
सारखं मागा तस.
पोळपोळ बेलणं उलतानं तेलाचं.